नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार, उमाजी नाईक यांना अटक करण्याचे इंग्रजांचे प्रयत्न का फसले? पर्याय आहेत: 1. उमाजींना शासनाच्या सर्व हालचालींची माहिती मिळत होती. 2. शेतकरी व गावकरी त्यांना उत्स्फूर्त व मदत करीत होते. 3. वरील दोन्ही विधाने बरोबर. 4. वरील कोणतेही बरोबर नाही. तर या PYQचं उत्तर होणार 3. वरील दोन्ही विधाने बरोबर. पुढील PYQ PSI 2013. Umaji नायकाला पकडण्याचे इंग्रजांचे कोणते उपाय निरर्थक ठरले? पर्याय आहेत: 1. त्यांना पकडण्यास जाहीर केलेले रुपये 100, रुपये 1200, रुपये 5000चे बक्षीस. 2. त्यांना मदत करणाऱ्यास जाहीर केलेले देहदंडाची शिक्षा. 3. विविध संवेदनशील क्षेत्रात उभे केलेले नाक्याचे जाळे. 4. वरील सर्व. तर या PYQचं उत्तर होणार 4. वरील सर्व. पुढील PYQ PSI 2013. रामोशींबाबत पुढीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? पर्याय आहेत: 1. कधी काळी इंग्रज येण्या अगोदर ते दरोडेखोरी करीत. 2. सर्वच रामोशी दरोडेखोर नव्हते. 3. इंग्रजांच्या साम्राज्यात त्यांचे महत्त्व कमी झाल्याने व इनामे खालसा झाल्याने ते दरोडेखोर बनले की. 4. वरीलपैकी एकही अयोग्य नाही. तर या PYQचं उत्तर होणार 4. वरीलपैकी एकही अयोग्य नाही. पुढील PYQ महाराजपत्रित पूर्व परीक्षा 2023. इसवी सन 1857च्या उठावात शिंदे व निजाम यांनी भाग घेतला असता तर उठाव यशस्वी झाला असता, असे रिकामी जागा या जनरलने म्हणाला. पर्याय आहेत: 1. लॉर्ड डलहौसी, 2. लॉर्ड रिपन, 3. लॉर्ड माउंटबॅटन, 4. लॉर्ड कॅनिंग. तर या PYQचं उत्तर होणार 4. लॉर्ड कॅनिंग. पुढील PYQ combine C 2021. रिकामी जागाचे राजे भगवंतराव यांना 20 मे 1857 रोजी ब्रिटिशांनी त्यांना बंडखोरांना मदत केली असा आरोप ठेवून फाशी दिली. पर्याय आहेत: 1. नांदूर शिंगोटे, 2. पेठ, 3. हरसुल, 4. दिंडोरी. तर या PYQचं उत्तर होणार 2. पेठ. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.